शिर्डी लोकसभेची तुम्ही उमेदवारी करताय आणि काय विश्वास आहे मतदान तुम्ही केलंय आणि कसा कसा प्रतिसाद तुम्हाला मिळाला आणि लोक तुम्हाला स्वीकारतील नक्कीच मी आता माझं मतदान अकोल्याला केलंय आणि मी येताना सगळ्या बूथवर थांबत थांबत आले आणि ज्या प्रकारचा प्रतिसाद सगळीकडे आहे निश्चित मला असं वाटतं की लोकांनी पसंती आपली ठरवलेली आहे आणि त्या आमच्या आणि आघाडीचे उमेदवार एकमेकांवरती आरोप करण्यात वशगूल आहेत किंवा अनेक पक्ष बदलून ते आले लोक त्यांना नाकारतील असं वाटत उलट उमेदवारीच त्यामुळे जास्त उचलून झाली लोकांनी मी सर्वप्रथम म्हटलेलं होतं की जनतेलाच हवा होता बदल आणि ते बदल होताना दिसत असल्यामुळे जनतेने ते इलेक्शन हातात घेतलेलं आहे आता ज्या प्रकारचे सगळे आरोप प्रत्यारोप सुरू आणि मी माझा एक उत्कर्ष पत्र माझा जे एक मॅनिफेस्टो आहे तो घेऊन उतरले त्यामुळे जनतेलाही कळतंय कोण काय करतात त्या हिशोबाने जनता मतदान करेल काँग्रेस मधून तुम्हाला उमेदवारी करत दिली गेली नाहीये तेवढा आग्रह धरला गेला नाही असं वाटतं का आणि आज अन्याय होतो युवकांवरती आज सांगलीची परिस्थिती तशीच आहे सोलापूरला तेच झालंय किंवा सत्यजित तांबे यांच्या पद्धतीलाही ते झालं हो मला थोडस अजून अग्रेसिव्हली पुश करणं गरजेचं होतं असं आता त्याला खूप काळ होऊन गेला आणि खूप पाणी आता त्या पुलाकडून निघून गेलंय वंचित बहुजन आघाडीची उमेदवार म्हणून जी काही मला आघाडी घेता आली प्रचाराने निश्चित आम्ही घेतलेली आहे आम्हाला वेळ खूप कमी मिळाला पण ज्या प्रकारचं वातावरण मला युवकांना जरी पक्षांमध्ये दावल गेलं असेल तरी युवकांचा जो प्रतिसाद मला पूर्ण मतदारसंघामध्ये सगळ्या जातीचा मूळांचा युवकांचा मिळतो तो अप्रतिम आहे आणि मला वाटतं त्यामुळे बोजचा टक्काही वाढेल आणि युवक मोठ्या प्रमाणामध्ये त्यामध्ये तुम्हाला दिसतील प्रेशर कुकर चटके लागायला लागले चार जूनला शिट्टी पण निश्चितच वाजून आहे